तर मंदिराजवळ गेल्यावरती मला आत्या आणि भाची हॅशटॅग असा व्हिडिओ थोडासा शूट करायचा होता. तर ही होती छोटी भाची आणि ही आहे माझी छोटी भाची. मस्त असा व्हिडिओ शूट केला. तोपर्यंत लगेच इकडं देवदेव चालू झाला होता. एका साईडला जेंट्स बसले होते, एका साईडला लेडीज बसल्या होत्या. आणि ह्या यात्रेसाठी ना अगदी मुंबई पुण्याला लांब लांब लोकं असतील तर ते सुद्धा अगदी वेळात वेळ काढून या यात्रेला सर्वजण हजर राहतात. आणि सगळे कोणी जे असेल मित्रमैत्रिणी सगळ्यांची इथं आपल्या गाठभेट होते. तर हा आहे माझा दोन नंबरचा भाऊ, माझी नंतरचा, आणि ही आहे वहिनी, आणि ह्या आहेत स्वरा आणि आरोही माझ्या भावाच्या दोन मुली. आणि हा शेजारी जो आहे तो आमचा गणेश मामा आहे. तर मस्त अशी स्वराला पर्स घेतली होती, लाडूनी भांड्याचा सेट घेतला होता. तर हे पहा, हे आहे आमच्या पळसावडे गावातील सिद्धनाथ मंदिर. तर याची श्रावण महिन्यातल्या लास्ट रविवारी मस्त अशी यात्रा भरते. तर इथं नारळ वगैरे विकायला आले होते, तसं छोटं मोठं खेळणं होतं. आणि इथं घसरगुंडी टाईपचं एक खेळणं आलं होतं, तिथं मुलं खेळण्यासाठी गेली होती. तसंच इथं साईडला खूप छान अशा वेगवेगळ्या कलरच्या पर्स वगैरे आलेल्या होत्या आणि खरंच त्याच्यामध्ये कलर खूप सारे होते बरं का, मला तर खूप आवडले. तर याच्यातलीच एक छोटीशी पर्स आमच्या स्वराला घेतली होती. लहान मुली म्हटलं की त्यांना पर्सची खूप आवड असते. तर इथं होती पाणीपुरी, पाणीपुरी झाली की तसंच इथं होतं मंचुरियन. तर मंचुरियन खायसाठी खूप गर्दी होती. आणि इथं होतं छोटं मोठं खेळणं. तर पाऊस खूप येत होता, त्यामुळे वरतून थोडंसं कागद झाकला होता. तर इथं सुद्धा खेळणंच होतं छोट्या मुलांचं. आणि अक्षरशः खरं सांगायचं म्हटलं तर गाडी लावायला अजिबात जागा नव्हता. गाडी आमची एकदम लास्ट, म्हणजे आम्ही फर्स्ट आलो होतो तर गाडी काढली लास्ट, पण खूप वेळ गेला आमचा गाडी काढण्यात. तर ही आहे आमच्या गावच्या शेजारच्या भाभी, हिनी सुद्धा छोटं मोठं साहित्य विकायला आणलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि ही आहे माझी चुलत बहीण, म्हणजेच सोनाली नाव आहे हिचं. तर तुम्ही बघू शकता. आणि हा आहे रोहित आणि रोहितचा मित्र चिकू. तर तुम्ही सुद्धा पाहू शकता, हे असं आहे आमचं सिद्धनाथाचं मंदिर. आणि आता नंतर आम्ही घरी जायला निघालो आहे. ही आहे माझी आजी, ही आहे माझी वहिनी आणि ह्या आहेत माझ्या भावाच्या दोन मुली. आणि आता जो गाडीमध्ये बसला तो आहे माझा दोन नंबरचा भाऊ, म्हणजे माझ्या नंतरचा भाऊ. आणि इथं नंतर परत ना ला लाडू म्हणले की आम्हाला आत्या जम्पिंग जपांगमध्ये बसायचं आहे, त्यामुळे त्या दोघींनी इथं आणलं, थोड्या वेळ खेळायला दिलं. आणि अशा पद्धतीने बघा असते आमची गावची यात्रा. आणि गावची यात्रा जर का तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.